शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आहे काय शाळेमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सगळ्यांनी खूप सारं काम केलंय. तेच काम अंधश्रद्धा निर्मूलन पुढे घेऊन जाते समिती. हे काय आमच्या मनाचं काय कळत नाही. आपण सुरुवात करूया, कारण मग अंधार होईल आणि मग काय तुम्हाला चमत्कार दिसणार नाही. ओके, आता माझ्या हातात दिवा आहे.
आवाज येत नसेल त्यांनी पुढे या थोडं.
हे काय माझ्या हातात तुम्ही बोलायचंय? माझ्या हातात काय आहे?
दिवा.
तुम्ही ह्याला आहे ना घरी दिवा? की काय चिमणी म्हणता, काय म्हणता? चिमणी म्हणता की दिवाच म्हणता? हा दिवा पेटवायचा असेल तर काय काय लागेल? हा दिवा समजा मला पेटवायचा असेल तर आजीला काय काय करावं लागेल, काय काय लागेल? घरी दिवा पेटवतो आहे ना, लाईट आता आली पण दिवा पेटवतो की आपण देवात वगैरे, मग काय काय लागेल सांगा बरं? हा, कापूस लागेल, एकदम बरोबर. आणखी काय? एकदम क्या बात आहे, तेल लागेल, कापूस लागेल, आणखी काय लागेल? हा, खूप छान, तिन्ही उत्तरं तुम्ही बरोबर दिली. याचा अर्थ तुमचा वैज्ञानिक दृष्टिकोन जागा आहे. हे चालू आहे. ह्या तीन वस्तू पाहिजेत ना, पैकी आपल्याकडे की ही एकच वस्तू आहे. काय आहे? माचीस. हा, आता दिवा असा मी उलटा पकडला तर याच्यात तेल बिल घातलंय का आजीने? तू ये रे बळा इकडे. हाताची घडी घातलेलं आहे इकडे. काय नाव तुझं? घाबरला का? काय नाव तुझं? सर्वेश.
सर्वेश, सर्वेश.
सर्वेश. सर्वेग नाव आहे त्याला, जिनी वेगळं आहे, सर्वेश नाव असतं. तू सर्व कितीला आहे तू? तिसरीला. मी आला दिवा तपास आला. बघ आज तेल तूप काय का असं कर बरं.
आतमध्ये आहे का बघ वाकून. डोळ्याने बघ काय दिसतंय का आतमध्ये.
तेल दिसतंय का? नाही ना, चांगलं संपले. हे काय दिव्याचं झाकण, याच्यात काय आहे का बघ, कापसाची वात आहे का बघ. सर्वेग आणि माझी मिलीजुली बघत अजिबात नाही. मी तुम्हाला कुणालाच ओळखत नाही, बरोबर आहे ना? तुमच्या सुतार सरांशिवाय आणि ह्याच्याशिवाय मी तुम्हाला ओळखत नाही. सर्वेग मला ह्याच्यात काय नाही, समोर सांग ह्याच्यात काय नाही, दिव्याची वात, कापसाची वात, जोरात बोल. काय नाही. त्याने सांगितलं दिव्यात तेल तूप नाही, दिव्याच्या झाकणात कापसाची वात नाही. हे माझ्या हातात काय आहे? हातात काय आहे? माझ्या हातात काय आहे? ग्लास. बरोबर आहे. जसा प्रश्न तसा उत्तर. जास्त विश्वास ठेवायचा नाही. ज्याला आपण वैज्ञानिक दृष्टिकोन, डोकं चालवायचं जे काम आहे त्याला आपण म्हणतो वैज्ञानिक दृष्टिकोन. माझ्या हातात काय तर ग्लास. ओके, ग्लासात काय रे? हा, आणि बघितलंय पाणी. तुमच्यापैकी कोणाला वाटतं हातातल्या ग्लासात पाणी आहे? मला शंका.
इकडे ही मुलगी इकडे.
तू बस.
तिला हिच्या एवढ्यासाठी बोललं की तिने बघायला पाहिजे, कारण मी दिवा लावणार आहे पाण्याचा, तेव्हा आपण चिकित्सा करायला पाहिजे की नाही? काय नाव तुझं बाळा? निशा. निशा, बघ पाणी आहे का?
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
अगं हातात घे की, मी काय करत नाही. पाणी आहे, वास घे. रॉकेलचा येतोय का बघ. काय नाव तुझं? निशा. कितवीला आहे निशा? दहावीची विद्यार्थिनी. क्या बात आहे. नाही काय बस असं कर बघ. तेलासारखा चिकटपणा आहे का? थिकनेस असं आपण म्हणतो ना, चिकटपणा असतो की नाही तेलाला? आता ह्याला आहे का? म्हणजे मग पाणी आहे. ही माझ्या हातातल्या ग्लासात पाणीच आहे, परंतु मी म्हणते की निशा म्हणते म्हणून आपण विश्वास ठेवायचा का ताई? नाही ठेवला, बघायला पाहिजे. आणखी एक याची टेस्ट आहे फायनल. डॉक्टरकडे गेलो आपण, ताप उतरल्यानंतर डॉक्टर सांगतात ना रक्त तपासायला पाहिजे, लघवी तपासायला पाहिजे. आपण तपासणी करतो की नाही? मग डॉक्टर म्हणतो कसला ताप आहे, साधा आहे, साथीचा आहे, काय आहे वगैरे. तसं आपण बघायला पाहिजे. माझ्या हातातल्या ग्लासात माझी पाणी आहे. तुम्हाला कोणाला शंका आहे का रे की पाणी नसेल बाबा, काय असेल? काय वाटतंय तुला? काय वाटतंय का वेगळं? ठीक आहे, मी निशाला थोडं पाणी, एक फायनल टेस्ट आहे की ती पाणी तिने प्यायला बघायला पाहिजे, पिऊन बघायला पाहिजे. हा का निशाला माझ्या हातातलं ग्लासातलं मी पाणी पाजलं, पाणीच आहे ना. तुम्हाला असं वाटायला नको या आजीने काय दिलं आमच्या निशाला. मी पण थोडं पिऊन बघते. हा. मी पण प्यायला. निशाने माझ्या जिभेला काही चुरचुरलं नाही, याचा अर्थ माझ्या हातातल्या ग्लासामध्ये 100% काय आहे, बरोबर आहे. तर निशा हो त्याच्यात पाणी. हे पाणी मी दिव्यात होताना सांगते. ताई तुम्ही इकडे या, तुम्हाला दिवा लावायचा या. हो ताई या ना.
या ना.
काय अहो या की, तुम्हाला मोठ्या तुम्ही वयस्कर मग गावातला जरा या ना. काय ना तुमचं ताई?
लता पाटील.
हेमलता पाटील ताईंना मी एवढ्यासाठी बोलवलंय की त्यांचा दिवा लावायचा. ओके निशा मारी याच्यात दिवा पाणीच आहे. ताई हातात घ्या काढी. मी एक मंत्र म्हणणार आहे, नीट ऐका. आणि दिव्याचं झाकण लावणार आहे. मंत्र असं आहे, भूतबानामतून चतुकम हेतुकम भूतबानामतून चतुकम हेतुकम देव्यंगी प्रवचन मोठमरणम करणे करण वास्तुशास्त्र चक्वाह सर्वं भूतम भवती. भूतबानामतीं चतुकम हेतुकम देवी अंगी प्रवेशन मुठमारणम करणी करणम वास्तुशास्त्र चक्वाह सर्वं झूटम भवती. पाटील ताई काढी लावा. नाही काय वातीशिवायचा दिवा आहे, वात नाही, तेल नाही, तूप नाही.
नाही तरी पण ताली बजाव.
ताईंनी मला विचारलं वात नाही, आपण वात नाही, तेल पण ओतलं नाही ना, पाणी ओतलं. आणि पाण्याचा दिवा पाटील ताईंनी लावलाय. याचा अर्थ आपण तात्पुरतं असं समजूया की यांच्या अंगात काहीतरी लपलेली सुपर पॉवर शक्ती बाबा लोक सांगतात तसं असण्याची दाट शंका. Thank you ताई, नंतर सांगूया.
नळीमध्ये काय असतं?
थांबा, आम्ही सांगणार सगळं.
नाही सांगते नंतर. शेवटी सगळं जे होणार त्याची फोड करणार, असंच तुम्हाला अंधारात ठेवून जाणार नाही. बाबाला आपण विचार आहे, ठीक आहे ना बाबाचं नमस्कार केला बाबाला सगळ्यांनी?
नमस्कार नाही केला, काही जणांनी करायचं अजून.
लांबूनच करा, लांबून लागतो का?
लांबून करा. कसे लागले दिवे.
पाण्याचा दिवा लागतो का? इथे लागला, कसा लागला? पाण्याचा दिवा लागत नाही हे क्लिअर आहे डोक्यातून. विज्ञानाच्या नियमानुसार पाण्याचा दिवा लागणं कोणत्याही कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्णपणे अशक्य आहे. Isn't it? एकदम इम्पॉसिबल, क्वाईट इम्पॉसिबल. मग तरी पण इथे लागला, काय झालं? कोण सांगताय? आमच्या विद्यार्थी.
Anybody from NSS?
तुमच्या समोर लागला, दिवा खाली होता, चेक केलं, दिव्याचं झाकण रिकामं होतं, पाणी होतं, ते पाणी पण आपण चेक केलं, बरोबर आहे ना? आणि मग दिव्याचं झाकण बंद केलं, नंतर म्हटलं आणि त्या ताईने दिवा लावला. पाटील ताई निघून गेल्या. चला.
त्या झाकणामध्ये कापराचं पावडर होती का?
हा. होती. हे बघ, कापराची पावडर आपल्याकडे कापूर आहे, ठेव आणि दिवा लाव. नाही, बरोबर आहे.
कापराची कापूर, अख्खा कापूर टाकून.
तुम्ही कापूर टाक. हे बघ, हे कापूर आहे, चुरा कर. कापूरच आहे का बघ.
हो, कापूर.
काय नाव तुझं?
हर्ष.
हा, असं चॅलेंज व्हायला पाहिजे बरं का. बाबा लोकांना कुठल्या आम्हा तम्माला घाबरायचं काय काम नाही. कोणाही आम्हा तम्माच्या अंगात कुठली दैवी शक्ती नसते. चॅलेंज आहे आमचं. 21 लाखाचं बक्षीस आहे.
इधर उधर कहाँ जला रहे हो?
उधर उनके सामने लगा.
अजित डोके.
अरे का याला लागायला पाहिजे.
त्याला लावून लावतो ना बरं. पाण्यात आता ह्याच्यात पाणी पण नव्हतं आता.
म्हणजे हा बाबा व्हायला योग्य आहे.
बरोबर, नुसतं हवेवर लावला त्याने.
असा नाही लागत त्यांनी. हवे कापूर असाच पेटतो पण ना तसा लावा.
नाही. नव्हता, पण त्याच्यात कापूर नव्हता नव्हता.
तो मला काय म्हणाला, हा काय नाव तुझं म्हणा?
हर्ष, हर्ष.
हर्ष, की पाण्याचा चुरा दिव्याच्या झाकणात लावून, पण इथे त्याने उलट केलं, त्याला छोटा कापूर दिलं, त्याने इथे ठेवला आणि तो दिवा लागला, तो लागणार.
हो.
कापराचा चुरा कर आणि दिव्यात घाल, दिवा लागणार नाही अजिबात. चुरा
असं हे करून.
म्हणजे एकदम आतमध्ये घालू असं म्हणताय?
कशाने करणार तो? तू मारास ना दिव्याचा चुरा आणि याच्या
हो. नाही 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 लागणार.
दिवा लागणारच नाही. आणखी कोण डोकं चालवत आहे आमच्या विद्यार्थ्यांपैकी? दुपारी जेवण व्यवस्थित झाले, मला माहिती आहे तुम्ही खूप दमलाय, खूप चाललात, बरीच मुलं आमची पेंटिंग करून आले, तुमचं कौतुक आहे मला.
हो.
तुमचं हे जरा डोकं विचार विचार पण करूया, मेंदूला थोडा हलवूया. पाण्याने दिवा लागत नाही ना, कुठल्याही परिस्थितीत लागणार नाही विज्ञानाच्या नियमानुसार. इथे मी पाणी ओतलं, बरोबर आहे. झाकण पण मी ते टेबलवरती कॅल्शियम कार्बाईडचा एक तुकडा ठेवला होता, जे मोटार गॅरेजेसमध्ये वेल्डिंगच्या कामाला वापरतात, तो इथे असा ठेवला होता, लक्षात आला नाही, तो असा घातला, तो झाकण लावता लावता खाली गेला. दिव्यामध्ये ऑलरेडी पाणी घातलेलं होतं, पाणी plus calcium carbide chemical reaction झाली आणि त्याच्यातून एक गॅस बाहेर आला. त्या गॅसचं नाव आहे, फॉर्मॅट सर्व माहिती असेल, ॲसिटिलिन गॅस. त्या दिव्याच्या नळीतून बाहेर आला आणि मी मंत्राहून काडी ओढली आणि दिवा लागला. पाण्याचा दिवा नाही, हातच्याला की आहे, केमिकलचा वापर आहे, काहीतरी आहे त्याच्यात. नुसतं पाणी दिवा लागत नाही, तो डोक्यात फिट करून टाकूया. त्या बाबाला शरण जायचं नाही की कुठला त्या मुलाच्या आपण.